कवठे महांकाळ तालुक्यातील कोकळे ग्रामपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी कृष्णदेव पाटील यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी कोकळे गावचे सामाजिक कार्यकर्ते अंकुश कांबळे यांनी 3 दिवसांपासून जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. कांबळे यांना मंडप घालण्याची परवानगी मिळालेली नसल्याने त्यांनी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोरच मच्छरदाणी टाकून आपले आंदोलन सुरू केले आहे. प्रशासकीय अधिकारी कृष्णदेव पाटील यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असून त्याबाबतचे पुरावे देऊनही प्रशासन कारवाई करत नसल्याचा आरोप अंकुश कांबळे यांचा आहे. याबाबत अंकुश कांबळे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की कोकळे गावचे प्रशासकीय अधिकारी कृष्णदेव कांबळे यांनी ग्रामपंचायतीच्या अनेक कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे. या भ्रष्टाचाराबाबत कांबळे यांनी दिनांक 20 नोव्हेंबर 2023 रोजी जिल्हा परिषदेसमोर आंदोलन केले होते. त्याचबरोबर दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी कांबळे यांनी जिल्हा परिषद समोर आमरण उपोषण सुरू केले होते. यानंतर कृष्णदेव पाटील यांना नोटीस देऊन उचित कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर सदरचे आंदोलन मागे घेण्यात आले. परंतु पाटील यांच्या चौकशीचा अहवाल प्राप्त होऊनही कोणतीही कारवाई अद्याप प्रशासनाने केली नाही. पाटील यांच्या भ्रष्टाचाराचे पुरावे प्रशासनाला दिले आहेत. त्यामुळे लाचखोर अधिकाऱ्यांना प्रशासन पाठीशी घालत आहे का असा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे लाचखोर प्रशासकीय अधिकारी कृष्णदेव पाटील यांच्यावर जोपर्यंत शासकीय सेवेतून निलंबन करून योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहील असा इशारा निवेदनाच्या माध्यमातून दिला आहे. यावेळी RPI कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरुण आठवले उपस्थित होते.
सामाजिक कार्यकर्ते अंकुश कांबळे, कृष्णदेव रामचंद्र पाटील यांनी केलेला भ्रष्टाचार 15 युक्त आयोगामध्ये 12,000चा 12 लाखाचा निधी होता, ते त्यामध्ये 5% प्रमाणे 60,000 रुपयाची त्यांनी मागणी केली व अगोदरचे सरपंच म्हणजे डेप्युटी सरपंच यांनी आणि आत्ताचे सरपंच यांनी त्यांनी 5,000 रुपये दिले फोनपे, वारंवार तगादा लावल्यामुळे त्यांनी ते दिले आणि
बोला.
कृष्णदेव रामचंद्र पाटील पंचायत समिती कवठे महांकाळ येथील अधिकारी आहेत. या अधिकाऱ्याने जो भ्रष्टाचार केलेला आहे त्या भ्रष्टाचारासंदर्भात आमचे सामाजिक कार्यकर्ते अंकुश कांबळे राहणार कोकळे हे गेले 3 दिवस झालं जिल्हा परिषद समोरील ऑफिसच्या गेटसमोर आंदोलन करत आहेत. भ्रष्टाचार एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेला आहे की खालच्या पातळीवर सर्व अधिकारी मॅनेज झालेले आहेत. या उन्हातान्हात यांच्या आंदोलनासाठी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रोजगार आघाडी सांगली जिल्हाध्यक्ष रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही पाठिंबा देत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांच्या कोणत्या जीवितास धोका निर्माण होत असेल तर सर्वस्व जिल्हा परिषद आणि तसेच पंचायत समितीतील अधिकारी या घटनेस सर्वस्व जबाबदार राहतील. की कृष्णदेव रामचंद्र पाटील यांनी जो निधी आहे तो निधी पूर्णतः भ्रष्टाचार केलेला आहे. त्या संदर्भात यांचं गेले 3 दिवसापासून बिना अन्नापन्नाचं उपोषण हे आज लोक करीत आहात उन्हातान्हात. आणि जर असं सर्वसामान्य लोकांवर जर अशी वेळ येत असेल तर आम्ही पक्षाच्या वतीने इथून पुढच्या काळामध्ये पूर्ण ताकद त्यांच्या पाठीमागं उभा करू, एवढीच आम्ही ग्वाही देतो. आज गेले 3 दिवस झाला अंकुश कांबळे हे आंदोलन करत आहेत. यांना साधी मंडपची सुद्धा परमिशन दिलेली नाही, प्रशासनाने दिलेली नाही. त्यांच्या जीवितास कोणताही जर धोका निर्माण होत असेल तर तो प्रशासनाने गंभीर दखल घेण्यासारखी आहे आणि त्यांना परवानगी आंदोलनाची कायद्याच्या माध्यमातून त्यांना आंदोलन करण्यासाठी मुभा द्यावी व त्यांना इथल्या मंडपची परवानगी द्यावी, एवढीच विनंती करतो. थांबतो.